साकोली सेंदूरवाफा स्थानिक निवासी संघटनेचे निवेदन सादर. उचलले गंभीर व रास्त विषय, अन्यथा दिला सामूहिक अतिक्रमण करण्याचा इशारा. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा साकोली येथील साकोली सेंदूरवाफा स्थानिक निवासी संघटना काही बाहेरून आलेल्या मुजोर अतिक्रमण धारकांवर चांगलीच संतापली असून यातील विविध मागण्यांचे निवेदन नगर परिषद मुख्याधिकारी यांना गुरुवार अकरा सप्टेंबरला पदाधिकारी व सदस्यगणांनी स्वाक्षऱ्यांसह सादर केले. या कारवाईची तरतूद सात दिवसात दखल घ्या, अन्यथा संघटनेतर्फे स्थानिक गोरगरीब गरजूंना धरून शहरात विविध जागी सामूहिक अतिक्रमण करण्याचा इशारा सुद्धा दिला आहे. गुरुवारी अकराला प्रशासकीय अधिकारी कल्याणी भवरे यांना हे निवेदन सादर केले. यात नमूद केले आहे की आम्ही सर्व साकोली सेंदूरवाफा स्थानिक निवासी संघटना आपणास निवेदन सादर करतो की आमच्या स्थानिक निवासी पुवा सुशिक्षित बेरोजगारांना येथे रोजगार करण्यासाठी जागा उपलब्ध नाही. जेथे तेथे बाहेरील लोकांनी अतोनात तीन चार ठिकाणी अतिक्रमणे करून जागेवर कब्जा केला आहे. त्यामुळे गावचे गोरगरीब स्थानिक निवासी आजही उपेक्षित वंचित आहेत. करिता खालील मागण्यांची दखल घेऊन सदर मागण्यांवर त्वरित कारवाई करण्यात येऊन तसा तातडीने निर्णय घ्यावा. यातील प्रमुख मागण्या अशा की एक, साकोली सेंदूरवाफा नगर परिषद हद्दीत जे गाडे अतिक्रमणे करून आहेत त्यात किती गरजू आपले दुकाने लावून स्वतःचा व्यवसाय करीत आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी. दोन, साकोली सेंदूरवाफा शहरात किती रूम माफियांनी खोल्या काढीत गरजूंतर्फे मोठी पगडी घेत त्या खोल्या भाड्याने देऊन केवळ अतिक्रमण करून यांचा धंदा व्यवसाय करीत आहेत त्यांची यादी सादर करण्यात यावी. तीन, कुणी कुणी अतिक्रमणे करून आपली संपत्ती समजून इतरांना विकण्याचा धंदा केला त्यांची चौकशी करून अशांची यादी सादर करून शासकीय जागेवर खरेदी विक्री प्रकरणी कारवाई करण्यात यावी. चार, साकोली सेंदूरवाफा शहरात आजपर्यंत कुणी कुणी शासकीय भूखंडावर अतिक्रमणे काढून त्या वट वहिवाट जागेची विक्री करण्यात आली, किती रुपयात विक्री केली याची सुद्धा यादी काढून चौकशी करण्यात यावी व अशांवर शासकीय जागेवर गैरव्यवहार प्रकरणी तातडीने दंडात्मक कारवाईची तरतूद करण्यात यावी. पाच, शहरातील सार्वजनिक सुलभ शौचालयमध्ये लघुशंकेसाठी दोन रुपये ही शुल्क रद्द करून विनामूल्य करावे. हे विषय असून सदर वरील मागण्यांवर सात दिवसात दखल घेण्यात यावी, अन्यथा आमच्या स्थानिक संघटनेतील शेकडो स्थानिक युवा सुशिक्षित बेरोजगार शहरात जेथे तेथे रिकामी जागा दिसणार तेथे तेथे आपले अतिक्रमणे ठोकून त्या सर्व जागेवर आपला कब्जा कायम करण्याचा इशारा देण्यात येत आहे. तरी हे अत्यंत गंभीर विषय लक्षात घेऊन त्याची तातडीने कारवाई करून योग्य निर्णय घ्यावा असे स्वाक्षऱ्यांसह निवेदन देण्यात आले.
निवेदनात साकोली सेंदूरवाफा स्थानिक निवासी संघटनेचे अध्यक्ष प्रमोद मेश्राम, उपाध्यक्ष इंजिनियर सपन कापगते, अनिल कापगते, पदाधिकारी अनिल मुरकुटे, चंद्रकांत वडीचार, सहसचिव किशोर बावने, मार्गदर्शक डीजी रंगारी, आशिष चेडगे, महेश पोगडे, निलय झोडे, दिगंबर सूर्यवंशी, कृष्णा बडवाईक, शीतल नागदेवे, मेघा बडवाईक, रत्ना खंडाळे यासह शहरातील युवा, सुशिक्षित, बेरोजगार तरुण यावेळी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.